नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मीरा भाईंदर वसई विरार तर या ठिकाणची जी मैदान चाचणीच्या तारखा पुढे ढकलण्यात आलेलं आहे. मित्रांनो, सकाळी मी एक व्हिडिओ अपलोड केले होतो, त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, तर भरपूर उमेदवार अजून कन्फ्यूज आहेत. तर प्रॉपर मेसेज आलेला आहे मित्रांनो, ज्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे, आपल्या चॅनलचा सबस्क्रायबर आहे आणि माझा मित्र पण आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता महाराष्ट्र पोलीस, तर इथं रात्री अकरा वाजून सत्तावीस मिनिटाला त्याला मेसेज आलेला आहे. त्याचं नाव, त्याचा अर्ज क्रमांक हाईड केलेला आहे मी. तर इथं पुढे सांगितलेलं आहे की आपणास कळवण्यात येते की दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस रोजी मीरा भाईंदर वसई आयुक्तालय येथे पोलीस भरती पोलीस शिपाई भरती करता होणारी मैदान चाचणी पाऊस पडल्याने, पाऊस पडल्याचा कारण आहे मित्रांनो, त्यासाठी पुढे ढकलण्यात आलेलं आहे. कुठं? मीरा भाईंदर वसई विरार. तर या ठिकाणी मित्रांनो आता ज्या उमेदवारांच्या वीस तारखेला मैदान चाचणी आहे ना मित्रांनो, आता त्यांची मैदान चाचणी सत्तावीस तारखेला होणार आहे पोलीस शिपाईसाठी. ओके, पाऊस मोठ्या प्रमाणे पडलेला आहे मित्रांनो, त्याचा व्हिडिओ पण बघा आमच्या चॅनलवरती अवेलेबल आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला एंडला फोटो पण दाखवतो. तर मित्रांनो मोठ्या प्रमाणे पाऊस पडलेला आहे मित्रांनो, तर आता त्यांची वीस तारखेची जी मैदान चाचणी म्हणजे आज जी मैदान चाचणी होणार होती ती सत्तावीस तारखेला होणार आहे, त्याच मैदानावरच होणार आहे. सुभाषचंद्र बोस मैदान भाईंदर पश्चिम या ठिकाणी घेण्यात येणार आहे. अजून कोणाला काही शंका वगैरे असेल तर हेल्पलाईन नंबर त्यांनी दिलेले आहे, या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बाकी एकवीस बावीस तारखेचे उमेदवारांचे अजून काही अपडेट नाही, फक्त वीस तारीख वीस तारीख ज्या उमेदवारांची मैदान चाचणी होती तर त्यांचीच पुढे ढकलण्यात आलेलं आहे मित्रांनो. आलं लक्षात? आणि अजून कसं कसं अपडेट येईल तसं तसं अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तुम्ही बघू शकता मीरा भाईंदरचं ग्राउंड बघा मित्रांनो, मोठ्या प्रमाणे पाऊस पडल्यामुळे पूर्णपणे चिखल झालेलं आहे. कुठलंही इव्हेंट घेण्यासारखं तिथं नाहीच नाही आहे. असं नाही की बाबा एक एक इव्हेंट घेऊया बाकीचे दोन इव्हेंट नंतर, तसं पण नाही आहे. पूर्णपणे इथं पाणी भरलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो पोलीस भरतीतलं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.